हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता बघा आज आहे होळी, तर मी बनवणार आहे पुरणाच्या पोळ्या. तर बघा मी लाडूला कसे नादी लावते आता आणि मग पुरणाच्या पोळ्याच्या स्वयंपाकाला तयारी करणार आहे. लाडू का कलतं पिलू, का कलतं? तर ग्लास दिलाय लाडूला मी खेळायला. आता बघू नादवतो किती वेळपर्यंत. तोपर्यंत आता डाळ शिजत टाकून देते, रिधी सिधी पण येतील. चला मग आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. आता डाळ मी धुवून घेतलेली आहे. त्याच्यात आता एक तांब्या पाणी टाकते. दोन वाट्यांना एक तांब्या पाणी टाकलेलं आहे मी. बघा, थोडीशी हळद टाकते. साहेब आले किचनमध्ये. आता कुकर लावून दिलंय मी. तर बघ लाडू आलाय आता किचनमध्ये. बाबडू त्याला काही करमतच नाही. आले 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 साहेब आले, साहेब आले. बबडी माझी बबडी काय स्वयंपाक करून देणार आहे गुळाची डबडी. मम्मी काय करते म्हणशी, लगेच आला किचन मध्ये. झोपायचं नाही का तुला? झोपायचं नाही, झोपायचं नाही, झोपायचं नाही. डोळे चोळतोय आता.
काय काय पाहिजे? काय गाय गाय करायची ना तुला? चल बरं. चला आता मी लाडूला झोपी लावते, तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होतील, डाळ शिजल मग. गाय गाय करायची ना तुला? हा कुठायलाच तेवढा. हे बघा लाडू पण झोपलेला आहे आणि पुरणाच्या शिट्ट्या पण होत आहे माझ्या कुकरच्या. गुळ बारीक करून घेते. अशा प्रकारे गुळ घातलाय मी किसून. पुरणाची डाळ वगैरे आता शिजून झालेली आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला कशी शिजवली आहे. आता हे जायफळ थोडंसं आणि वेलची पूड कुटून घेतलेली आहे. आता कुकर खोलून बघते. मस्त शिजली. अशा प्रकारे आता शिजली मस्त. दिसते का नाही?
दिसते.
थांब बाजूला चटका बसल. आता ते आमटीसाठी काढून ठेवते थोडी. ही डाळ आहे ना आता मी कढईत काढून घेतली. माझ्याकडे आता मुसळी आहे, त्या मुसळीने मी आता थोडीशी कुटून घेणार आहे. त्याचं आहे ना निप्पलचं होल मोठं झालंय, पाणी जास्त जातं वाटतं.
आता गूळ टाकून घेते. पुरण कसं झालं हे बघा, अशी ट्रिक वापरायची त्याला. पळी उभी करायची आहे. पळी जर अशी हलली ना तर समजायचं अजून बाकी आहे, आणि प पळी जर जागीच राहिली ना तर समजायचं आपलं पुरण तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आता चाळणीमध्ये टाकून आणि मग ते आपल्याला मस्त पुरण काढून घ्यायचं आहे बारीक. तर हे बघा, अशा प्रकारे टिक ट्रिक वापरायची. तर अशा प्रकारे आता माझं पुरण वगैरे करून झालेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना जायफळ आणि वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. गॅस ऑफ करून मग टाकली. आधीच नाही टाकायची, मग स्वाद थोडासा निघून जातो. लास्टलाच टाकते मी. तर अशा प्रकारे आता पुरण करून झालेलं आहे माझं. त्याच्यानंतर आता मी चाळणीमध्ये टाकून आणि ते काढून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. साहेब बसायला लागले डायरेक्ट.
हम्म.
थोडं राहिले बसायचं आता, लय प्रयत्न करते.
हम्म. एकदाच बसलं ना काय टेन्शन नाही.
हम्म. बसून गेला. पाणी पिलं का ते बिस्किट खाल्लं?
पाणी पिलं तर म्हणूनच ठसका आला ना.
आहा, इकडे कढई गरम आहे, कढई लय गरम आहे, चटका बसल.
थांब थांब थांब.
अगं ते येऊन जाईल तोवर.
हा ये.
सोड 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 सोड.
पिलं.
अगं ग्लास दे त्याला, ग्लास.
ग्लास दे ना सिधू.
एवढं भारी नाही घेणार आहे मी. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता पुरण करून तयार झालेलं आहे. जवळ आण चल कॅमेरा. पुरणावर दाखव आता, पुरण पे फोकस करो. याच्यावर कढई याच्यावर कर ना डायरेक्ट.
चला अशा प्रकारे आता पुरण बनवून घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेते.
पीठ मळून घेतलेलं आहे, त्याच्यात हळद आणि मीठ टाकून मस्त तर ते भिजत ठेवलं होतं, तर त्याची काही क्लिप ॲड केली नाही. तर नंतर बघा मस्त असं परत मळून घ्यायचं आहे. जेवढं होईल तेवढं पीठ मस्त नरम नरम मळून घ्यायचं आहे. असं केल्यावरती पुरणाच्या पोळ्या अजून छान होत्या.
पुरण पण रेडी करते. बंद कर तू.
त्याच्यानंतर बघा मी पोळ्या करून घेतल्या आहे. पेपरवरती केलं का पोळपाटाला चिटकत नाही पीठ, त्याच्यामुळे मी पेपरवरतीच पोळ्या करून घेतल्या आहे सर्व. एका पद्धतीने पुरणाच्या पोळ्या करते बघा. आता मी पुढे सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आता पुरणाची पोळी मस्त भाजून घेतली. पुरण पण पडलं थोडंसं, तर होती थोडी धावपळ. तर चला मग दाखवते.
दोन पोळ्या करून घेते मी. नंतर याच्यात आहे ना पुरण भरून घेते. छोटी होती का नाही. त्याच्यानंतर एक थांबा. हे बघा फ्रेंड्स, अशा प्रकारे आता पुरणाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत.